तितुका मेळवावा. मराठा तितुका मेळवावा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व लोकांना एकत्र आणून त्यांच्यात ऐक्य निर्माण करणे. महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आणि मूल्ये यांचे जतन करणे आणि त्यांचा प्रसार करणे. ही संस्कृती, परंपरा आणि मूल्ये ही विविध सणाद्वारे मध्ये प्रत्येक महिन्यात विविध सण येतात आणि आपल्याला फक्त बारा महिने म्हटले की जानेवारी हिंदू पंचांगानुसार बारा महिने हे मराठी महिने म्हणून ओळखले जातात. त्याला बारमास असे म्हणतात.
मराठी महिन्यांचे महत्त्व मराठी संस्कृतीत खूप मोठे आहे. प्रत्येक महिन्याचे स्वतःचे महत्त्व आहे आणि ते वेगवेगळ्या ऋतूंशी, सणांशी आणि चालीरीतींशी जोडलेले आहे. तसेच प्रत्येक सण साजरा करण्यामागे काहीतरी वैज्ञानिक, सामाजिक आणि धार्मिक कारणे आहेत. चला तर मग बघूया कुठले महिने असतात आपल्या पंचांगात ते. तुम्हाला माहित आहेत का? कोणाला माहित आहे मराठी महिने? ते आहेत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. प्रत्येक महिन्यात कुठले सण येतात तेही आपण बघूया. आज आपल्या फेलिसिटाची मुलं आपल्याला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या सणांची झलक दाखवणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया.
तर मराठी महिन्यामधला पहिला महिना येतो चैत्र महिना. चैत्र महिन्याला मराठी वर्षाचा पहिला महिना म्हणून ओळखले जाते. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी नवीन वर्षाचे स्वागत गुढीपाडव्या या सणाने केले जाते. म्हटले जाते की ह्याच दिवशी राम वनवासातून परत आले होते. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. तर चला तर बघू आपण बघूया आपले फेलिसिटाचे मुलं गुढी कशी उभारतात.
गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच देण सोडा मनातली आढी.
आता दुसरा महिना वैशाख. तसेच अक्षय तृतीयेला वस्तुदान करणेही महत्त्वाचे मानले जाते. हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी कुठलेही शुभकार्य सुरू करणे लाभदायी मानले जाते. बघूया या आपल्या मैत्रिणी अक्षय तृतीयेची पूजा कशी करतायत.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी, सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
प्रकारे अक्षय तृतीयेनंतर मराठी महिन्यामध्ये येतो ज्येष्ठ महिना. ज्येष्ठ महिन्यात वटसावित्री हा सण साजरा केला जातो. त्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. त्यामागे एक शास्त्रीय कारणही आहे. शरीराला आवश्यक असणारा प्राणवायू तुम्हाला वडाच्या झाडाच्या रूपातून मिळतो.
सात जन्माची साथ हातामंदी घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया.
हा, मी तुझा साजणा ग,
मी तुझी साजणी,
मी चांद पुनवाचा.
मी तुझी चांदणी.
त्याच्या पुढचा महिना आषाढ. आषाढ हा जोरदार पावसाचा महिना ओळखला म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गुरुपौर्णिमा, आषाढी एकादशी हे उत्सव साजरे केले जातात. या महिन्यात विठ्ठलाचे भक्त पंढरपुराची वारी करतात. लाखो वारकरी भर पावसात विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होत पंढरपूरला पायी चालत जातात. संत ज्ञानेश्वर आणि तुकारामांनी सुरू केलेल्या परंपरेत संत महात्म्यांच्या पादुका पालखीतून भजन, कीर्तन, नृत्य, टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपुरी नेल्या जातात. पाहूया तर मग आपले छोटे वारकरी काय करतायत.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसा बारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
आता आला मराठी महिन्यातला पाचवा महिना, श्रावण महिना. हा महिना रिमझिम पावसांच्या फेऱ्यांचा. श्रावण म्हणजे सणांचा महिना. नागपंचमी, नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन, श्रीकृष्ण जयंती, गोपाळकाला, पाणी पोळा हे अनेक सण श्रावणामध्ये केले जातात. श्रावणातील मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते. मंगळागौर पूजन हे मुख्यत्वे नवविवाहित स्त्रिया करतात. शंकराला मिळवण्यासाठी देवी पार्वतीने अनेक व्रते केली होती. तर चला तर बघूया मंगळागौरचा खेळ कसा रंगतो.
कुमारीन सोनिया ताटी रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. चटपाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर केली भोवऱ्यालाचे आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेत गेली गेला.
सहावा महिना भाद्रपद. हाच महिना सर्वांच्या आवडीचा असतो, कारण या महिन्यात गणेश उत्सव साजरा केला जातो. आता कुठला महिना चालू आहे? बरोबर, भाद्रपद. सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचे गणेश चतुर्थीला वाजत गाजत आगमन होते आणि लगेचच गौरींचे देखील आगमन होते. गौरी म्हणजे गणपती बाप्पांची आई पार्वती. या दहा दिवसाच्या उत्सवात गणपतीची सजावट, आरत्या, गोड मोदक आणि विविध कार्यक्रम या सर्वांसह उत्साहाने पार पाडतो पडतो. चला बघूया याच आपल्या गणेश भक्तांना.
बाप्पा, मला तुझी फार आठवण येते रे. तू कधी येणार आमच्या घरी?
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, देवाच्या खांद्यावर भार. उडाईत टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 गणराया.
आता बघूया मराठी महिन्यातला सातवा महिना अश्विन महिना. या महिन्यात शारदीय नवरात्री, घटस्थापना, दसरा हे महत्त्वाचे सण येतात. अश्विन महिन्यात हिंदू धर्मातील अनेक प्रमुख सण आणि उत्सव साजरे केले जातात, जे धार्मिक श्रद्धा आणि परंपरेचा भाग आहे. आता बघूया दुर्गा देवीचा, अंबा देवीचा गोंधळ लहान मुले कसे सादर करतात.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, जळवितो रात्रंदिन संभळ. खुलवितो द्युटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
आता कुठला महिना येतो, कोणी ओळखाल का? कार्तिक, करेक्ट. आठवा महिना कार्तिक. या महिन्यात भगवान विष्णू दीर्घ निद्रेतून जागे होतात. याला दामोदर मास असेही म्हणतात. या महिन्यात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहाने केला साजरा केला जातो. दिवाळी सण साधारणपणे पाच दिवस चालतो, जो धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत चालतो. ह्या महिन्यात लोक एकत्र लोक घरे दिव्यांनी प्रकाशित करतात, देवी देवतांची पूजा करतात. याच महिन्यात तुळशीचे लग्न, दीपोत्सव, वैकुंठ चतुर्दशी आणि त्रिपुरारी पौर्णिमाही साजरी केली जातात. चला तर मग बघूया.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
आता येतो मार्गशीर्ष महिना. हा मराठी महिन्यातला नववा महिना आहे. मार्गशीर्ष महिना हा महिना भगवान श्री विष्णूंना समर्पित असून यात महालक्ष्मी आणि विष्णूंची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांची जयंती सुद्धा याच महिन्यात येते. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. त्यामुळे दत्त जयंतीला त्यांची पूजा करणे हे त्रिमूर्तीची आराधना करण्यासारखे आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची.
हा मै ह्या महिन्याला सूर्यदेवतेचा महिना असेही म्हटले जाते. या काळात सूर्याची उपासना केली जाते. मकर संक्रांत, पुत्रदा एकादशी, शाकंभरी पौर्णिमा हे सण याच महिन्यात येतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी स्नान आणि दान करण्यात विशेष महत्त्व आहे. तसेच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून लोक एकमेकांना तिळगुळ देतात. आणि पतंग उडवणे हाही एक पारंपरिक सोहळाच आहे. याच काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रमही मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. चला तर मग बघूया.
अहो तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना. तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना.
अशा प्रकारे संक्रांतीनंतर आपल्या मराठी महिन्यामध्ये तो माघ महिना. माघ महिन्यात पवित्र नदी स्नान करण्याचे महत्त्व आहे. याच महिन्यात महाशिवरात्री आणि वसंत पंचमी सारखे महत्त्वाचे सण येतात. महाशिवरात्री या दिवशी शिव आणि पार्वती यांच्या लग्नाची आठवण केली जाते आणि शिवाने केलेले वैश्विक तांडव नृत्य साजरे केले जाते. तांडव हे सृष्टीची निर्मिती, रक्षण आणि विनाश या तीन कार्याचे प्रतीक आहे. तर आपण महाशिवरात्रीच्या स्वरूपात तांडव नृत्य बघूया.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां टमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रम निलिंप निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.
फाल्गुन हा महिना हिंदू पंचांगानुसार बारावा व शेवटचा महिना. या महिन्यात होळी, धुलिवंदन, रंगपंचमी हे सण येतात. होलिका दहनाच्या माध्यमातून लोक नकारात्मकता, अहंकार आणि वाईट विचारांना जाळून टाकतात आणि नवीन सकारात्मक जीवनाची सुरुवात करतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा केला जातो. होळीतील राख, विविध रंग आणि रंगीत पाणी एकमेकांवर उडवून हा सण साजरा केला जातो. चला तर बघूया.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी, सोडीला गुल्हाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
होळीनंतर याच महिन्यात सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे शिवजयंती. शिव श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रच नाही तर शिवजयंती याच महिन्यात साजरी केली जाते. आमचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू स्वराज्याचे संस्थापक होते आणि मराठी अस्मितेचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांना आपण स्तुती सुमने अर्पण करून या कार्यक्रमाची सांगता करूया.
इंद्रजीवी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण संग पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढ पर चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या टीमसाठी. ही ही संकल्पना होती प्रवीण शिंदे यांची. त्यांनी अप्रोच केल्यानंतर संविधा आणि मी दोघांनी मिळून स्क्रिप्ट लिहिली. त्यांनी स्लाइड शो बनवला आणि सर्व मुलांनी त्यांना सेट करून दिला. मुलांनी तसंच त्यांच्या पॅरेंट्सनी पण खूप छान सहकार्य केलं. याच्यात कोण कोण कलाकार होते त्यांच्यासाठी मी संविधाकडे माईक देतो.
Spandan Bijwe, Ipsita Bijwe, Aviraj, Aviraj Rai, Ayansh Khandelwal, Yurva, Yurva Radhakrishna, Adishree Kokate, Atharva Rai, Myra Hire, Atharva Yannawar, Kashvi Radhakrishnan and Krish Swaminathan.
आणि आता नेक्स्ट आहेत अनिता स्वामीनाथन, आस्था खिरे, रीना माळवे. यांनी आम्हाला लास्ट मिनिटला सपोर्ट केला.
ॲक्च्युली ही स्क्रिप्ट लिहिताना आम्हाला खूपच वेळ झाला होता आणि फार वेळ कमी होता, पण स्वप्नीताने तिचे पूर्ण एफर्ट्स टाकून मला खूप मदत केली आणि इतके चांगल्या प्रकारे आम्ही करू शकू हे आम्हाला वाटलं नव्हतं. आणि छोट्या मुलांनी त्यांच्या एवढ्या कमी वेळेमध्ये त्यांना जसं जमेल तसं चांगलं सादरीकरण केलं, तर मी त्यांचे सगळ्यात जास्त आभार मानते, कारण त्यांच्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण राहिला असता. आणि प्लस संजयचे पण आभार मानते, कारण त्यांनी पूर्ण अं, हे मीडिया सांभाळला.
जय भवानी, जय शिवाजी.